सर्वत्र फक्त अंधार, अंधार आणि अंधार. पण अंधाराच्या डोहातच आशेची वीज चमकते, तशीच एक वीज कडाडली. जिजाऊ, सिंदखेडच्या लखोजीराव जाधवांची लेक, शहाजीराजे भोसल्यांची राणी. पातशाही अत्याचारानं बेचिराग झालेला महाराष्ट्र पाहताना जिजाऊ आक्रंदत होती, आतल्या आत जळत होती.
चीड, उद्वेग, संताप लाही लाही होतीये मनाची, पण फक्त तगमग व्यक्त करणं एवढंच आमच्या हाती.
आमची अवस्था तरी कुठे वेगळी आहे राणीसाहेब. हातात तलवार धरून पराक्रमाचा येळकोट करावा, पण त्या तलवारी मागचं मनगट मात्र पातशाही समोर कुर्निसात करतोय. हे करताना किती यातना होत असतील आमच्या मनाला.
आम्हालाही कळतंय महाराज.
नाही कळणार राणीसाहेब, नाही कळणार. पुरुष असूनही पुरुषपणाचा अभिमान बाळगता येत नाही, या मागचं शल्य आपणास नाही कळणार.
जाणतो आम्ही महाराज, ते शल्य आमच्याही उरात आहे. जिथं गोरगरिबांची घरं सुरक्षित नाहीत तिथं आम्ही पालख्या मेण्यांमध्ये आणि दागिन्यांच्या बेड्यांमध्ये आमचं स्त्रीत्व जखडून ठेवलंय, हे आमचंही शल्य.
मराठ्यांचा एकोपा व्हावा म्हणून लाख प्रयत्न केले आम्ही राणीसाहेब. अगदी तळ हातावर प्राण घेऊन झुंज दिली, पण आमचा हा प्रयत्न म्हणजे फुकाचं बंड ठरवून वाऱ्यावर उधळले गेले.
महाराज, आपल्या तलवारी पुढे चारही पातशाह्या नतमस्तक झाल्या असत्या, पण तिथेही आपल्याच भाऊबंधांनी घात केला याचीच खंत.
परक्यांचे तुकडे चघळायचे आणि आपल्याच माणसांवर तलवार चालवायची, हे वळणच आहे मराठी रक्ताला.
वळण नव्हे, शाप म्हणावा शाप. आणि मराठ्यांच्या याच दुहीचा, याच हेव्या दाव्यांचा फायदा घेतात हे सुलतान. दोन सुलतानांच्या भांडणात मरतात ते फक्त मराठे. स्वाभिमानाची चाडच नसावी कुणाला.
सर्वांचंच वागणं विपरीत, पण नशीबही उलट फिरलंय म्हणायचं.
मनगटाच्या बळावर आभाळ झुकू पाहणाऱ्यांनी नशिबाची कास धरायची गरजच नाही महाराज. ज्यांनी नशिबाच्या बाता माराव्या, अहो त्यांची देवळं इथे सुरक्षित नाहीत. नाशिकच्या सुंदर नारायण मंदिराची अवस्था पाहिलीत ना आपण?
फक्त भग्न अवशेष, आत मूर्तींचा पत्ताच नाही. यवनांच्या भयानं सुंदर नारायणानं म्हणे रमा आणि लक्ष्मीसह गोदावरीच्या डोहात उडी टाकली. भेकडांचे देव सुद्धा भेकड. हातात शंखचक्र गदा असणारा चार मनगटांचा देव असा बायका पोरांसहित डोहात उड्या टाकायला लागला तर गोरगरिबांनी आणि त्यांच्या बायका पोरांनी कुठे उड्या टाकाव्या?
ही सल आहे खरी, पण मग काय करावं आम्ही?
महाराज बंड. या सुलतानांना दाखवून देऊ की इथले खरे राजे आम्ही आहोत, फक्त आम्ही.
जिजाऊनी केला निर्धार, जिजाऊनी केला निर्धार, व्हावे साकारण तेज विचार, स्वाभिमानाचे पेरावे बीज,
स्वाभिमानाचे पेरावे बीज, स्वाभिमानाचे पेरावे बीज.
मातीतून अशी उसळावी वीज, मातीतून अशी उसळावी वीज, चिरलजी पातशाही काळीज जी जी.
चिरलची पातशाही काळीज जी जी, चिरलची पातशाही काळीज जी जी.
आणि शिवनेरीवर जिजाऊंना डोहाळे लागले, जिजाऊंना लागले डोहाळे, जिजाऊंना लागले डोहाळे, पूर्वा सोहळे असे आगळे, होऊ द्या मला घोड्यावर स्वार,
होऊ द्या मला घोड्यावर स्वार, होऊ द्या मला घोड्यावर स्वार.
हाती घेऊनी नंगी तलवार, हाती घेऊनी नंगी तलवार, करू द्या दुष्टांचा संहार जी जी जी. दिसा मागून दिस सरत होते आणि एक दिवस महाराष्ट्राचा स्वाभिमान पूर्वेच्या क्षितिजावर उजळला. पुत्र शहाजी जिजाऊला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा दिवस सोन्याचं लेणं लेऊन इथे प्रगटला आणि सुवासिनी बाळाला जोजवू लागली.
पहिल्या दिवशी झाली पहाट, उषा उगवली पूर्वेच्या वाट. उषा उगवली पूर्वेच्या वाट, गोठून गेला अंधार दाट. शिवशंकर जणू झाले प्रकट, जो बाळा जो रे जो. शिवशंकर जणू झाले प्रकट, जो बाळा जो रे जो. जिजाऊ राणी पुण्यशील माता, शहाजी राजा प्रेमळ पिता. जिजाऊ राणी पुण्यशील माता, शहाजी राजा प्रेमळ पिता. पोटी जन्मला भाग्य विधाता, पोटी जन्मला भाग्य विधाता. चहूकडे गेली मंगल वार्ता, जो बाळा जो रे जो. चहूकडे गेली मंगल वार्ता, जो बाळा जो रे जो. शिवाजी यशोदे पोटी धर्म कारणी, जसा जन्मला सारंग पाणी. यशोदे पोटी धर्म कारणी, जसा जन्मला सारंग पाणी, तसाच बाळ अवतार गुणी, तसाच बाळ अवतार गुणी. दृष्ट काढा ग सयानो कुणी, जो बाळा जो रे जो. दृष्ट काढा ग सयानो कुणी, जो बाळा जो रे जो. शिवशंकर जणू झाले प्रकट, जो बाळा जो रे जो.
महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याची पहाट झाली आणि कले कलेनं शिवबा वाढू लागला.
बारा मावळातून फिरू लागला, रयतेची सुख दुःख जाणून घेऊ लागला. आणि एक दिवस या चिटुकल्या पिटुकल्या मावळ्यांना घेऊन शिवबानं यलगार केला. रक्तात न्हाल्या समसेरी, रक्तात न्हाल्या समसेरी, उठले धार करीन स्वराज्या परी, शिवबा राजानं केला यलगार.
शिवराजान केला यलगार, शिवराजान केला यलगार.
कडे कपारीत घुमली ललकार,
कडे कपारीत घुमली ललकार, कडे कपारीत घुमली ललकार.
थरकला दिल्लीचाही दरबार जी जी जी.
थरकला दिल्लीचाही दरबार जी जी, थरकला दिल्लीचाही दरबार जी जी.
राज, अव राज, काय चाललंय तरी काय तुमच्या मनात?
एकच प्रश्न आमच्या मनात सलतोय, आम्ही कोण आहोत?
आ, ह्यो कसला प्रश्न?
प्रश्न सोपा असो वा अवघड, आज घडीला तरी या प्रश्नाचं उत्तर आम्ही नाही देऊ शकत. पिढ्यानपिढ्या आमच्या रक्तात भिनलेली गुलामगिरी हे उत्तर शोधण्यासाठीही प्रवृत्त करत नाही. कधी वाटतं मात्र आम्ही म्हणजे मृत्यूच्या हातातील फक्त एक कठपुतळी बाहुले. सुलतानांनी सूत्र हलवली की आम्ही मरायचं त्यांच्यासाठी.
अहो पण राज, सल्तनतीचं बळच आहे तेवढं.
कुणी सांगितलं? या भूमीत आश्रित म्हणून आलेला बाबर याच हिंदुस्थानाचा सम्राट बनतो. कुणाच्या जीवावर? आपण बळकट केले त्याचे हात. मुठभर सैन्य घेऊन आलेला खिलजी या महाराष्ट्राच्या दिग्विजयी तख्ताचा शहनशाह बनतो. तेव्हाही त्याला भ्याडपणे कुर्निसात करणारे लोक आपलेच होते. आपली गुलामगिरी हेच त्यांचं सामर्थ्य आहे येसाजी.
मग आता यावर उपाय?
या भूमिपुत्रांचा स्वाभिमान जागवून त्यांच्या हक्काचं राज्य आपण आणू, हाच उपाय. चला
राजा, राजा थांबा, राजा थांबा. राज, राज मला न्याय द्या राजा, मी लुटलो, बरबाद झालो राजा.
बाबा, कोण आपण आणि काय झालंय?
म्या रामजी खोडे, म्या पार लुटलो राजा, पार लुटलो.
शांत व्हा आणि नीट सांगा काय झालंय.
राज, माझी एकुलती एक पोर पाणी आणाया नदीवर गेली होती. तिला तिला भर रस्त्यात एका चांडाळानं उचलली, आपल्या अंगाखाली घेऊन वासनाची आग इजवली बघ. अरे माझ्या पोरीनं फाटक्या नशिबाची लक्तर घेऊन हिरी जीव दिला राजा. मला न्याय द्या राजा, मला न्याय द्या.
कोणी केलं हे नीच कृत्य?
समध्या गावानं पाहिले, तोंड कोण उचकटणार? रांजे गावचा पाटील त्यो त्यो बाबाजी भिकाजी गुजर, पण त्याच्या विरुद्ध तक्रार कुणी बी करणार नाही. मला न्याय द्या राजा, मला न्याय द्या.
येसाजी, चार ढालाईत घेऊन असेच रांझे गावी जा आणि त्या पाटलाच्या मुसक्या आवळून आमच्या समोर हजर करा.
लालबुंद जाहले गाल, लालबुंद जाहले गाल, डोळेही लाल उमटले, बोलन आना पाटलास बांधुनी दोर. वतनावर बसला भुजंग शिरजोर, वतनावर बसला भुजंग शिरजोर, काढू ठेचून असे हे चोर जी.
हे सोड, सोड मला. अरे कशा पायी आणलंय? सोड म्हणतोय नव.
बाबाजी भिकाजी गुजर, तुम्हाला इथे कशासाठी आणलंय ठाऊक आहे?
मोगलाईच हाय नव. कुणाला बी उचलावं हत्याराचा धाक दाखवून गुलाम बनवावं. अरे तुझ्या हत्याराला भ्यात नाही म्या. कोण हायस कोण तू?
हम्म, कळेलच. रामजी बाबा, हाच का आपला गुन्हेगार?
वय ह्योच तो नराधम, यानच माझ्या पोरीची आबरू लुटली.
पाटील, घडला प्रकार खराय?
याच तुझ्याशी काय देणं घेणं? म्या तर आधीच सांगितलंय, तुझी मोगलाई खपून घेणार नाही म्या.
मोगलाई? स्वार्थासाठी मोगलांचे तळवे चाटणारे तुम्ही स्वाभिमानाची भाषा बोलता कशाला? वतनदारीच्या मखमालीवर बसून ओंजळीच्या पिकदानीत त्यांची थुंकी झेलताय आणि आमच्या समोर ही मिजास.
पाटील, फक्त एवढंच सांगा, या रामजीच्या पोरीला तुम्ही पळवलीत, तिच्यावर बलात्कार केलात, हे खरंय?
पुरावा काय? कोण माई चलाल बोलतोय आमच्या विरुद्ध?
बोलणारे हजार आहेत, पण गुन्ह्याची कबुली तुमच्या तोंडून हवे आम्हाला.
वय केला गुन्हा म्या, काय करणार र तू? अरे अजून विसुरड फुटलं नाही तुला आणि तू कुठल्या न्यायाच्या तराजूत आमची पाटीलकी जोखतोयस? लुटली मी त्या पोरीला आणि अशा हजार लुटीन. अरे जातीवंत पाटील हाय म्या, प्रजेला बटीक समजतो माझी, तुझ्यासारखा नामधारी राजा नाही.
पाटील, जी भासडून हातात ठेवीन, या पुढे एक सबूत बोलला तर.
तानाजी, शांत हो. पाटील, स्वतःच्या लेकी सुनांना मोघलांच्या जनानखान्यात कोंबणारे तुम्ही जातीवंतपणाच्या गप्पा मारता कशाला? भलेही आम्ही नामधारी राजे आहोत, पण रयतेला आई प्रमाण मानतो आम्ही. सोनोपंत,
जी राजे.
घडला गुन्हा शाबित झालाय. या बेमुरवत पाटलाला आम्ही काय सजा द्यावी?
राजे, सजा देताना ते पाटील आहेत हे विसरू नये. त्या मानानं.
मानानं? सोनोपंत, आपण आमचे वयस्क कारभारी, आपल्या शब्दांचा मान आम्ही ठेवतो, पण या पाटलाचा कसला मान? वतनदार झाले म्हणून रयतेला लुबाडायचा हक्क यांना कोणी दिला?
आणि आम्हाला सजा द्यायचा हक्क तुला तरी कोणी दिला? सोनोपंत, तुम्ही कारभारी हाय, गोतमुखानं न्याय निवाडा करा.
जरूर पाटील, तुम्हाला गोत मुखानं न्याय मिळेल, पण गोत पंचायती समोर दोन्ही बाजू पेश व्हाव्या लागतात. या रामजीच्या पोरीला हजर करा, तिलाही तिची बाजू मांडायची असेल.
हे कसं शक्य आहे? मेलेला माणूस बाजू मांडल का कधी?
बस पाटील, तुझा न्याय झाला. तू पाटील म्हणून तुला तुझा तेवढा जीव प्यारा, गोत मुखानं जीवदान पाहिजे तुला. आणि त्या हकनाक गेलेल्या जीवाचं काय? गोरगरिबांना काय जीव नसतो? जगण्याचा अधिकार नसतो? येसाजी, रयतेवर जुलूम जबरदस्ती करणाऱ्या या पाटलाचा चौरंगा करा. हात पाय कलम करून गाढवावर बसवून याच्या तोंडाला काळ फासा. पाटील आहेत हे, त्या इतमामानच जाऊ द्या.
राजे, अहो एवढी कठोर शिक्षा! भावनेच्या भरात आतताईपणानं निर्णय घेऊ नका.
सोनोपंत, मान्य आहे आम्हाला की आम्ही आपल्या इतके बुजुर्ग नाही, पण भावना आणि कर्तव्य यांची गल्लत करण्या इतके अजाणही नाही. इतिहासाची लखतर मानेवर घेऊन जगतो आहोत आम्ही.
अल्लाउद्दीन खिलजीच्या वासनेला बळी पडू नये म्हणून चितोडच्या हजारो रजपूत रमणींनी इथे जोहार केला. त्या अत्याचारी काळाची भूतावळं आजही आमच्या डोळ्यासमोर फेर धरून नाचते. सीतेच्या पदराला हात घालणाऱ्या रावणाची लंका इथं भस्मसात झाली. भर सभेत द्रौपदीची निरी ओढली गेली तर अठरा अक्षौहिणी सैन्याचा रणयज्ञ इथे चेतला. ही सजा त्या मानानं काहीच नाहीये. अल्लाउद्दीन खिलजीची ही औलाद अशीच ठेचली पाहिजे. येसाजी, जा, दिल्या शिक्षेची ताबडतोब अंमलबजावणी करा. जा.
नाही, सोडा मला, चूक झाली माझी, दया दाखवा माझ्यावर, सोडा सोडा मला, माफी द्या, माफी द्या, चूक झाली माझी, नाही सोडा सोडा सोडा.